हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small कॅपचे chart बघणार आहोत. तर आज मी कोणत्याही प्रकारचा breakout stock दिलेला नाही आहे, कारण Stock हे Stock म्हणण्यापेक्षा Nifty, bank Nifty, mid cap आणि स्मॉल कॅपचे जे चार्ट आहे ते वीक दिसत आहेत. तर चला मग वेळ न वाया घालवता आपण निफ्टीचा चार्ट बघूया. तर बघा, निफ्टीचा हा डेली चार्ट आहे आणि निफ्टीचा हा डेली चार्ट आहे आणि यामध्ये आपण बघत आहे की इथं इथं हाय निफ्टीने मारलेला होता, नंतर इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेलं होतं, इथं आपण ट्रेड लाईन मारलेली होती, ट्रेड लाईन नंतर इथं डाऊन मूव आलेला होता, नंतर रिटेस्ट केलं, पुन्हा डाऊन साईडला गेलं आणि आता पुन्हा डाऊन साईडला जाण्यास निफ्टी तयार आहे. तर इथं हाय, इथं बघा लो, इथं लो, इथं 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 लोअर लो हे निफ्टी ही बनवत आहेत आणि आपण बघितल्याप्रमाणे इथंच निफ्टी ही कन्सोलिडेशन करत आहे. जोपर्यंत इथं निफ्टी ही क्रॉस करत नाही तोपर्यंत आपल्याला वरती ही मुवमेंट दिसणार नाही. आणि ही जी आपण रेजिस्टन्सची लाईन मारलेली आहे ती जर खाली क्रॉस केली तर निफ्टी एकवीस हजार आठशे अडतीसला येण्यास तयार आहे. तशा प्रकारे हा निफ्टीचा चार्ट आहे. तर जर बघायला गेलं तर निफ्टीचा हाय हा होता सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर आणि आता निफ्टी आली आहे बावीस हजार सातशे पंच्याण्णव. तर चार हजार पॉइंट्स म्हटले तरी चालेल, निफ्टी ही खाली आलेली आहे. नंतर बँक निफ्टी, बँक निफ्टीमध्ये बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं सपोर्ट सपोर्ट, इथं सपोर्ट सपोर्ट, पण बँक निफ्टीमध्ये कोणत्याही प्रकारचं आपल्याला मुवमेंट्स हे दिसत नाहीये. इथं बघा, जोपर्यंत बँक निफ्टीमध्ये येणार नाही तोपर्यंत काहीही आपल्याला दिसत नाहीये. नंतर इथून जर इथपर्यंत आल्यानंतर जर इथं काही पॅटर्न तयार झालं तर आपल्याला समजू शकेल आणि जर इथपर्यंत आलं तर आपल्याला इथं समजेल की इथं ब्रेकआउट येतो आहे की नाही. आता बँक निफ्टीमध्ये मला काही दिसत नाहीये. नंतर पुढचा Stock आहे, सॉरी इंडेक्स आहे mid cap index. Mid cap इंडेक्समध्ये बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स सपोर्टची लाईन आपण मारलेली आहे. तर इथं बघा, इथं ब्रेकडाऊन आलेला होता मिड कॅप निफ्टीमध्ये, नंतर खाली आलं, पण पुन्हा असं खाली न जाता ती वरती इथं रिटेस्ट केला आणि आता सुद्धा वरती गेलेली नाही. तर इथं बघा, आपण कालपासून आपण दोन चार दिवस झाले बघत आहोत की इथंच मिड कॅप nifty ही अजूनपर्यंत घुटमळत आहे. तर मे बी इथं रिटेस्ट करून खाली येण्यास तयार आहे. पंचेचाळीस हजार तीनशे एकाहत्तर पर्यंत मिड कॅप nifty ही येऊ शकते. जसा चार्ट होईल तसं आपण बघत जाऊ. नंतर पुढचा पुढचा चार्ट आहे mid cap sorry small cap index. तर बघा स्मॉल कॅप इंडेक्स मध्ये बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं बघा फॉल आला होता, नंतर इथं पुन्हा वरती गेला, इथं बरोबर रिटेस्ट सॉरी इथं बरोबर इथं सपोर्ट लाईनला आला आणि पुन्हा रिटेस्ट करून पुन्हा खाली आलेला आहे. बघा इथं आपण जी सपोर्टची लाईन मारलेली होती तिथपर्यंतच स्मॉल कॅप nifty आता परत इथपर्यंत आलेला आहे. तर याच्या वरती जर गेलं तर इथं क्रॉस करायला पाहिजे, नाहीतर जर खाली आलं तर चौदा हजार शंभरला स्मॉल कॅप nifty ही येऊ शकते. तर स्मॉल कॅप nifty चा जर आपण हाय बघितला तर इथं स्मॉल कॅप nifty चा हाय आहे एकोणावीस हजार चारशे सत एकोणावीस हजार सातशे सोळा. नंतर आणि आता लो आहे, लो इथपर्यंत बघा, लो इथपर्यंत गेलेला होता चौदा हजार नऊशे शहात्तर. तर चार हजार पॉइंटने इथं स्मॉल कॅप nifty ही पडलेली आहे. तर चौदा हजारापर्यंत स्मॉल कॅप nifty ही येऊ शकते. नंतर जर पुढे इथं फॉल आला तर बघा इथे जी रेजिस्टन्स सपोर्टच्या लाईन आपण दिलेल्या आहे तर खाली अकरा हजार नऊशे अकरा पर्यंत जाऊ शकते, पण त्याच्या खाली जाण्याचे चान्सेस इथं दिसत नाही. तर जसा चार्ट असेल तसं आपण यामध्ये बघूया. आणि कोणतं जर पॅटर्न जर खाली बनलं म्हणजे खाली सपोर्ट लाईनला तर आपण ते पण Stock सुद्धा बघत. तर अशा प्रकारचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.